श्लोक चोवीसावा. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौर्ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अर्थ, ब्रह्म हेच हविर्द्रव्य म्हणजे आहुती आहे. ब्रह्म हाच अग्नी आहे. ब्रह्मच यज्ञकर्ता यजमान पण आहे आणि त्याचे अर्पण करणे हेही एक ब्रह्मच आहे. अशा रीतीने ब्रह्म आणि कर्म यांची समाधी म्हणजे तादात्म्य पावते आणि त्याच वेळी सारे कर्म यज्ञरूप होऊन परब्रह्मात विलीन होते. विवरण. मागील श्लोक क्रमांक एकोणीस ते तेवीस या पाच श्लोकांमध्ये कर्मात अकर्मता कोण प्राप्त करतो त्याचे वर्णन केले आहे. अशी अकर्मता प्राप्त करणारा कर्मयोगीच पंडित असतो हे ज्ञानी लोक ओळखतात. आता या श्लोकापासून पुढील दहा श्लोकात विविध प्रकारच्या यज्ञांचे वर्णन केलेले आहे. पैकी श्लोक चोवीसमध्ये ब्रह्मयज्ञ सांगितला आहे. सर्व प्रकारच्या या यज्ञात ब्रह्मयज्ञ हा सर्वात पहिला यज्ञ आहे. याचे परमात्मयज्ञ, जीवात्मयज्ञ, ज्ञानयज्ञ असे तीन अर्थ सांगतात. याच श्लोकाप्रमाणे अध्याय नऊ श्लोक क्रमांक सोळामध्ये उल्लेख आहे. अहंक्रतुरहं यज्ञ स्वधाहम अहमौषधम मंत्रोहमहमेवाज्य महमग्निर अहम हुतम. ब्रह्माचा विषय वस्तुतः अत्यंत विस्तृत असाच आहे. त्याचे सर्व व्यापित्व लक्षात घेऊन वरील वर्णन केले आहे. या यज्ञात सृष्टीविद्या व ब्रह्मविद्या म्हणजेच ज्ञान व विज्ञान दोन्ही प्राप्त करण्याचा उपदेश आहे. या सृष्टीवर जी जी गोष्ट आहे ती ब्रह्मरूपच असते. यज्ञ म्हणजे अर्पण करणे, ही देण्याची क्रिया ब्रह्ममय असते. म्हणून भगवंत सांगतात की या यज्ञात जे अर्पण करायचे आहे तो हवी म्हणजे ब्रह्मच. हवी म्हणजे यज्ञात अर्पण करावयाच्या विविध वस्तू. ज्याला हवी द्यायचा तो अग्नी आणि जो हवी अर्पण करतो तो सर्व काही ब्रह्मच आहे. अशा रीतीने सर्वत्र सर्वत्र ब्रह्माचा अनुभव करणारा असा तो स्वतः ब्रह्मरूप होतो. पूर्वी यज्ञामध्ये स्वतःजवळ अतिरिक्त असलेल्या वस्तू दान करण्याची पद्धत होती. यामध्ये सामाजिक समतेचे भान राखले जात असे. अशा प्रकारे अनेक राजे महाराजे, श्रीमंत लोक, ऋषीमुनी विविध प्रकारचे यज्ञ करीत असत. यज्ञात दान करावयाच्या गोष्टी यज्ञाचा जो यजमान आपल्या पुरोहिताकरवी ते दान देत असते.
याचा उद्देश असा होता की हे दान देताना जो देणारा आहे त्याला हे दान मी देतो आहे असा अहंकार मनात येऊ नये. इदं न मम या वृत्तीने या सर्व गोष्टी केल्या जात असत. अशा प्रकारे सर्वत्र ब्रह्मच आहे ही गोष्ट एकनाथ महाराज, नामदेव, समर्थ अशा अनेक संतांनी आपल्या जीवनात आचरणात आणल्या होत्या. एकनाथ महाराजांनी वाळवंटात तहानेने तडफडणाऱ्या गाढवाला काशीहून आणलेली गंगा देऊन किंवा त्याला पाजून त्याच्या अंतरात्म्याला शांत केले होते. आणि नामदेवांची गोष्ट तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शिळ्या भाकरीचा तुकडा घेऊन एक कुत्रा पळत असतो तर त्या कुत्र्याचं पोट दुखेल अशी त्यांच्या मनात येतं आणि ते त्याच्यामागे तुपाचं भांडं घेऊन धावतात आणि त्याला म्हणतात की शिळी आहे, कोरडी खाल्लीस तर तुझं पोट दुखेल. असा हा ब्रह्मयज्ञ आहे. कारण ब्रह्मच या विश्वात विविध रूपे घेऊन प्रगट होतो. हा भाव मनात बाळगणे व स्वतः ही स्वतः सुद्धा या ब्रह्माचाच अंश आहोत असे जाणले की आपण ब्रह्मरूपच होतो. इथे थांबूया.